विश्व हिंदू परिषद सोलापूर अंतर्गत जुना विडी घरकुल येथील मातोश्री गोशाळेत गोमातेचा नामकरण सोहळा उत्साहात पार पडला.
या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8 वाजता श्री सत्यनारायण महापूजेनं करण्यात आली. राधाष्टमीच्या पवित्र मुहूर्तावर दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी हा गोमातेचा पाळणा समारंभ मंत्रोच्चारात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, केतन शहा, संजय कुमार जामदार, विठ्ठल कोटा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रथमेश कोठे यांनी विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांच्या सोबत सदैव उभं राहण्याचा संकल्प निर्धारित केला. तसंच जिल्हा मंत्री संजय कुमार जामदार यांनी गोमातेचं महत्त्व समजावून सांगितलं. याप्रसंगी जिल्हा संयोजक सिद्धू चरकुपल्ली, जिल्हा सहमंत्री बाबू गिरगल, रवी बोल्ली आणि इतर असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाला मानद पशुकल्याण अधिकारी केतन शहा हे उपस्थित होते. त्यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रल्हाद आडम, अंबादास गोरंटला, पुरोहित गणेश आडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मातोश्री गोशाळेचे श्रीनिवास बडगंची, दीपक बंदगी, उमाकांत बुधारम, नरेश धुमपेटी, राजू गुंडला, विशाल बुगडे, सिद्धेश्वर गुर्रम आदींनी परिश्रम घेतले.